नमस्कार. काल उद्धव ठाकरे यांच्या गटाने एक मोठी घोषणा केली आहे, म्हणजे महाराष्ट्राचं राजकारणामध्ये भरपूर मोठा बदल होण्याची शक्यता दिसतीये. भरपूर मोठी आणि महत्त्वाची घोषणा केली. तर मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वतः स्वयंबळावर लढण्याचा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने घेतलेला आहे. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आपण म्हणू शकतो. पुढील येणाऱ्या सर्व निवडणुका स्वयंबळावर लढण्याचा निर्णय हा अप्रत्यक्षपणे दिसतोय. अकरा जानेवारीला झालेल्या पत्रकार परिषदमध्ये संजय राऊत यांनी ही घोषणा केली. आता अर्थातच यामध्ये पुणे, मुंबई, ठाणे, नागपूर सगळीकडे स्वयंबळावर लढण्याचा ठाकरे गटाने निर्णय घेतलेला आहे. आता यावरून उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस हे एकत्र येणार अशी माध्यमांमध्ये चर्चा रंगली आहे, अशी चर्चा सुरू झाली आहे. आता आता ही चर्चा होण्यामागे भरपूर कारणे आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण सांगायचं झालं तर उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. आता देवेंद्र फडणवीस नागपूर येथील कार्यक्रमात म्हणाले होते की राजकारणात काही होऊ शकते, भविष्यात राजकीय परिस्थिती कुठेही नेऊ शकते, असं त्यांनी भाकीत व्यक्त केलं होतं. तर उद्धव ठाकरे म्हणाले होते की उद्या काय होईल हे आपण सांगू शकत नाही, तर असं यांनी वक्तव्य केलं होतं. आता जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीनंतर आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची तीनदा भेट घेतली व तसेच अधिवेशन
हिवाळी अधिवेशन दरम्यान.
उद्धव ठाकरे यांनी स्वतः देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती व तसेच त्यानंतर सामनामधून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक देखील करण्यात आलं होतं. सामनामधून जिथे नेहमी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका होत होती तिथे त्या सामनावर कौतुक करण्यात आलं होतं देवेंद्र फडणवीस यांचं. तर भरपूर सूत्र जुळताना दिसत आहे, असं सध्या निदर्शनास येत आहे की भरपूर सूत्र जुळत आहे. आता कुठेतरी भाजपाला सुद्धा या गोष्टीचा फायदा आहेच, राज्यात जरी नसला तरी केंद्रामध्ये मात्र फायदा आहेच. अशी चर्चा होती की नितीश कुमार नाराज आहे, बिहारच्या निवडणुकीवरून नितीश कुमार नाराज आहे. चर्चा ही देखील सुरू झाली आहे की नितीश कुमार एन डी ए सोडणार, अर्थातच नितीश कुमार एन डी ए मधून एक्झिट होणार, अशी माध्यमांमध्ये चर्चा रंगताना सध्या दिसत आहे. आता असं जर झालं तर नितीश कुमार यांचे बारा खासदार जर बाजूला झाले एन डी ए मधून तर उद्धव ठाकरे यांचे नऊ खासदार सोबत घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. जुने सहकारी आहेत, नऊ खासदार जर सोबत आले तर अडचणच नाही. चर्चा होती की नितीश कुमार एक्झिट घेणार, त्यामुळे बारा आमदार जर गेले तर नऊ आमदार येतील, महत्त्वाचे आणि जुने मित्र सोबत येतील, त्यामुळे ही चर्चा रंगतीये. तर अशा काही प्रकारची परिस्थिती राजकारणात राजकारणात सध्या दिसतीये. आता उद्धव ठाकरे यांचा पक्ष हा महाविकास आघाडीतून एक्झिट झालाच आहे, आपण असं जवळपास म्हणू शकतो. ही सुरुवात झालीच आहे. भरपूर दिवसाची चर्चा चालूच होती, म्हणजे जेव्हापासून विधानसभा निवडणूक लागली होती तेव्हापासून ही चर्चा होती की उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सोडावी. ही चर्चा अत्यंत रंगली होती त्यावेळेस देखील, आणि निकाल लागल्यानंतर सुद्धा ही चर्चा रंगली होती की त्यांनी जर कधी महाविकास आघाडी सोडली असती तर त्यांना चांगले यश मिळाले असते. जर आपण विधानसभा निवडणुकीमध्ये पाहिलं तर उद्धव ठाकरे यांना हवं तसं यश मिळालं नाही. त्यातलं कारण जर सांगायचं झालं जनतेच्या दृष्टिकोनातून तर हेच होतं की त्यांनी महाविकास आघाडीसोबत जाऊ नये. आता चर्चा तर होत आहे की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे अर्थातच उद्धव ठाकरे यांचा पक्ष व भाजप एकत्र येणार परत. चर्चा भरपूर माध्यमांमध्ये रंगत तर आहेच. जर आपण पाहिलं तर शरद पवार आणि अजित पवार परत एकत्र येणार ही सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा रंगत आहे. चर्चा ही सुद्धा होती की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे परत एकत्र येणार. चर्चा भरपूर रंगत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात येणाऱ्या काळामध्ये काय काय गोष्टी घडतात हे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. महाविकास आघाडीचं जर आपण पहिल्यापासून जर पाहिलं तर मनापासून तर एकत्र आले असं दिसलं नाही. जर महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर तेच दिसत होतं. पहिलं झालं मुख्यमंत्री पदासाठी थोडीफार वादविवाद झाला, जागा वाटपेमध्ये पण वादविवाद झाला, तर भरपूर गोष्टींमध्ये महाविकास आघाडीमध्ये वादविवाद होताच. त्यामुळे आता जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमधून एक्झिट झालेच आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस हे परत एकत्र येतात का यावर चर्चा रंगली. तर उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वयंबळावर लढणार आहे. तर त्याचा किती फायदा होतो उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला हे बघणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. व तसेच उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस हे परत एकत्र येतात का? उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी जवळपास सोडली आहे, त्यामुळे आता ही चर्चा रंगत आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस परत एकत्र येणार का? उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सोडली आहे, हा निर्णय योग्य आहे की अयोग्य? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.